नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथ वाचन श्रीमद दासबोध. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक दुसरा मूर्खलक्षणनाम समास सहावा तमोगुण लक्षणनाम. श्रीराम समर्थ. मांगा बोलिला रजोगुण क्रियेसहित लक्षण. आता ऐका तमोगुण तोही सांगिजेल. संसारी दुःख संबंध संसारी दुःख संबंध प्राप्त होता उठे खेद. का अद्भुत आला क्रोध तो तमोगुण. शरीरी क्रोध भरता नोळखे माता पिता बंधू बहीण कांता ताडी तो तमोगुण. दुसऱ्याचा प्राण घ्यावा आपला आपण स्वयं द्यावा विसरवी जीव भावा तो तमोगुण. भरले क्रोधांचे काविरे पिशाच्या परी वावरे नाना उपाये नावरे तो तमोगुण. आपला आपण शस्त्रपात पराचा करी घात ऐसा समय वर्तत तो तमोगुण. डोळा युद्धची पाहावे रण पडिले तेथे जावे ऐसे घेतले जीवे तो तमोगुण. अखंड भ्रांती पडे केला निश्चय विघडे अत्यंत निद्रा आवडे तो तमोगुण. क्षुधा जयाची वाढ नेने कडू अथवा गोड अत्यंत जो का मूढ तो तमोगुण. प्रीतिपात्र गेले मरणे तया लागी जीव देणे स्वये आत्महत्या करणे तो तमोगुण. किडा मुंगी आणि श्वापद याचा करू आवडे वध अत्यंत जो कृपामंद तो तमोगुण. स्त्रीहत्या बाळहत्या द्रव्या लागी ब्रह्महत्या करू आवडे गोहत्या तो तमोगुण. विसाळाचेनी नेटे विष घ्यावेसे वाटे परवध मनी उठे तो तमोगुण. अंतरी धरुनी कपट परांचे करी तळपट सदा मस्त सदा उद्धट तो तमोगुण. कळह व्हावा ऐसे वाटे झोंबी घ्यावी ऐसे उठे अंतरी द्वेष प्रगटे तो तमोगुण. युद्ध देखावे ऐकावे स्वये युद्धची करावे मारावे की मरावे तो तमोगुण. मत्सरे भक्ती मोडावी देवालये विघडावी फळती झाडे तोडावी तो तमोगुण.
सत्कर्मे ते नावडती, नाना दोष ते आवडती. पापभय नाही चित्ती, तो तमोगुण. ब्रह्मवृत्तीचा उच्छेद, जीवमात्रांस देणे खेद. करू आवडे अप्रमाद, तो तमोगुण. अग अग्निप्रळये शस्त्रप्रळये भूतप्रळये विषप्रळये मत्सरे करी जीवक्षये, तो तमोगुण. परपीडेचा संतोष, निष्ठुरपणाचा हव्यास, संसाराचा नये त्रास, तो तमोगुण. भांडण लावून द्यावे, स्वये कौतुक पहावे, कुबुद्धी घेतली जीवे, तो तमोगुण. प्राप्त झालिया संपत्ती, जीवांस करी यातायाती, कळवळा नये चित्ती, तो तमोगुण. नावडे भक्ती नावडे भाव, नावडे तीर्थ नावडे देव, वेदशास्त्र न लगे सर्व, तो तमोगुण. स्नान संध्या नेम नसे, स्वधर्मी भ्रष्टला दिसे, अकर्तव्य करीतसे, तो तमोगुण. ज्येष्ठ बंधू बाप माये, त्यांची वचने न साहे, शीघ्रकोपी निघोन जाये, तो तमोगुण. उगेची खावे उगेची असावे, शब स्तब्ध होऊन बैसावे, काहीच स्मरेना स्वभावे, तो तमोगुण. चेटक विद्येचा अभ्यास, शस्त्रविद्येचा हव्यास, मल्लविद्या व्हावी ज्यास, तो तमोगुण. केले गळाचे नवस, राडीबेडीचे सायास, काष्ठयंत्र छेदी जीवेस, तो तमोगुण. मस्तकी भदे जाळावे, पोते अंग हुरपळावे, स्वये शस्त्र टोचून द्यावे, तो तमोगुण. देवास शिर वाहावे, का ते अंग समर्पावे, पडणी वरून घालून घ्यावे, तो तमोगुण. निग्रह करून धरणे, का ते टांगून घेणे, देवद्वारी जीव देणे, तो तमोगुण. निराहार उपोषण, पंचाग्नी धूम्रपान, आपणांस घ्यावे पुरून, तो तमोगुण. सकाम जे का अनुष्ठान, का ते वायो निरोधन, अथवा राहावे पडोन, तो तमोगुण. नखे केश वाढवावे, हस्तची वरते करावे, अथवा वागशून्य देवास फोडावे, तो तमोगुण.
वाग्शून्य व्हावे तो तमोगुण. नाना निग्रहे पीडावे देह दुःखे चरफडावे क्रोध देवास फोडावे तो तमोगुण. देवाची जो निंदा करी तो आशा बद्धी अघोरी जो सत्संग न धरी तो तमोगुण. ऐसा हा तमोगुण सांगता तो असाधारण परित्यागार्थ निरूपण काही एक. ऐसे वर्ते तो तमोगुण परी हा पतनास कारण मोक्षप्राप्तीचे लक्षण नव्हे येणे. केल्या कर्माचे फळ प्राप्त होईल सकळ जन्मदुःखांचे मूळ तुटेना की. व्हावया जन्माचे खंडन पाहिजे तो सत्वगुण तेची असे निरूपण पुढिले समासी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे तमोगुणलक्षणनाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद् दासबोध दशक दुसरा मूर्खलक्षणनाम समास सातवा सत्वगुणलक्षण सत्वगुणनाम. श्रीराम समर्थ. मांगा बोलिला तमोगुण जो दुःखदायक दारुण आता ऐका सत्वगुण परमदुर्लभ. जो भजनाचा आधार जो योगियांची थार जो निरसी संसार दुःखमूळ जो. जेणे होय उत्तम गती मार्ग फुटे भगवंती जेणे पाविजे मुक्ती सायुज्यता ते. जो भक्तांचा कोवसा जो भवार्णवींचा भरवसा मोक्षलक्ष्मीची दशा तो सत्वगुण. जो परमार्थांचे मंडन जो महंतांचे भूषण रजतमांचे निर्दश निर निरशन जयाचेनी. पर जो परमसुखकारी जो आनंदाची लहरी देऊनिया निवारी जन्ममृत्यू. जो अज्ञानाचा शेवट जो पुण्यांचे मूळपीठ जयाचेनी सांपडे वाट परलोकाची. ऐसा हा सत्वगुण देही उमटता आपण तये क्रियेचे लक्षण ऐसे असे. ईश्वरी प्रेमा अधिक प्रपंच भक्तिमार्ग विमळ दावी.
ईश्वरी प्रेमा अधिक प्रपंच संपादने लौकिक सदा सन्निध विवेक तो सत्वगुण. संसार दुःख विसरावी भक्तिमार्ग विमळ दावी भजन क्रिया उपजवी तो सत्वगुण. परमार्थाची आवडी उठे भावार्थाची गोडी परोपकारिता अंतडी तो सत्वगुण. स्नान संध्या पुण्यशीळ अभ्यंतरीचा निर्मळ शरीर वस्त्रे सोज्वळ तो सत्वगुण. येजन आणि याजन आधेन आणि अध्यापन स्वये करी दानपुण्य तो सत्वगुण. निरूपणाची आवडी जया हरिकथेची गोडी क्रिया पालटे रोकडी तो सत्वगुण. अश्वदाने गजदाने गोदाने भूमिदाने नाना रत्नांची दाने करी तो सत्वगुण. धनदान वस्त्रदान अन्नदान उदकदान करी ब्राह्मण संतर्पण तो सत्वगुण. कार्तिक स्नाने माघ स्नाने जो व्रते उद्यापने दाने निष्काम तीर्थे उपोषणे तो सत्वगुण. सहस्त्रभोजने लक्षभोजने विविध प्रकारींची दाने निष्काम निष्काम करी सत्वगुणे कामना रजोगुण. तीर्थी अर्पी जो अग्रारे बांधे वापी सरोवरे बांधे देवाळ देवालये शिखरे तो सत्वगुण. देवद्वारी पडशाळा पाय पायरिया दीपमाळा वृंदावने पार पिंपळा बांधे तो सत्वगुण. लावी वने उपवने पुष्पवाटिका जीवने निववी तापस्यांची मने तो सत्वगुण. संध्यामठ आणि भुयेरी पायरिया नदीतीरी भांडारगृहे देवद्वारी बांधे तो सत्वगुण. नाना देवांची जी स्थाने तेथे नंदादीप घालणे वाहे अलंकार भूषणे तो सत्वगुण. चेंगट मृदंग टाळ दमामे नगारे काहळ नाना वाद्यांचे कल्लोळ सुस्वरादिक. नाना सामग्री सुंदर देवाळा देवालयी घाली नर हरिभजनी तो तत्पर तो सत्वगुण.
क्षेत्रे आणि सुखासने दिंड्या पताका निशाणे. वाहे चामरे सूर्यापाने तो सत्वगुण. वृंदावने तुळशीवने रंगमाळा सन्मार्जने. ऐसी प्रीती घेतली मने तो सत्वगुण. सुंदरे नाना उपकरणे मंडप चांदवे आसने. देवालयी समर्पणे तो एक सत्वगुण. देवा कारणे खाद्य नाना प्रकारी नैवेद्य. अपूर्व फळे अर्पी सद्य तो सत्वगुण. ऐसी भक्तीची आवडी नीच दास्यत्वाची गोडी. स्वये देवद्वार झाडी तो सत्वगुण. तिथी पर्व महोत्सव महोत्सव तेथे ज्याचा अंतर्भाव. काया वाचा मने सर्व अर्पी तो सत्वगुण. हरिकथेशी तत्पर गंधे माळा आणि धूसर. घेऊन उभी निरंतर तो सत्वगुण. नर अथवा नारी येथान शक्ती सामग्री. घेऊन उभी देवद्वारी तो सत्वगुण. महत्कृत्य सांडून मागे देवास ये लागे लाग वेगे. भक्ती निकट अंतरंग तो सत्वगुण. थोरपण सांडून दुरी नीच कृत्य अंगीकारी. तिष्ठत उभी देवद्वारी तो सत्वगुण. देवालागी उपोषण दर्जी तांबोल भोजन. नित्य नेम जप ध्यान करी तो सत्वगुण. शब्द कठीण न बोले अति नेमेसी बोले. अति नेमेसी चाले. योगी जेणे तोषविले तो सत्वगुण. सांडूनिया अभिमान निष्काम करी कीर्तन. स्वेद रोमांच स्फुरान तो सत्वगुण. अंतरी देवांचे ध्यान तेणे निडारले नयन. पडे देहाचे विस्मरण तो सत्वगुण. हरिकथेची अतिप्रीती सर्वथा नये विकृती. अधिक प्रेम आदिशक्ती तो सत्वगुण. मुखी नाम हाती टाळो नाचत होते ब्रिदावळी. घेऊन लावी पायधुळी तो सत्वगुण. देहाभिमान गळे विषयी वैराग्य प्रबळे. मिथ्या माया ऐसे लाग ऐसे कळे तो सत्वगुण. काही करावा उपाये संसारी गुंतोन काये. उकलावी ऐसे हृदये तो सत्वगुण. संसाराशी न्यासे त्रासे मन काही करावे भजन. ऐसे मनी उठे ज्ञान तो एक तो सत्वगुण.
असता आपुले आश्रमी अत्यादरे नित्य नेसी. सदा भीती लागे लागे रामी तो सत्वगुण. सकळांचा आला वीट परमार्थी जो निकट. आता आघाती उमजे धारिष्ट तो सत्वगुण. सर्व काळ उदासीन नाना भोगी विटे मन. आठवे भगवत भजन तो सत्वगुण. पदार्थी न पैसे बैसे चित्त माझी आठवे भगवंत. ऐसा दृढ भावार्थ तो सत्वगुण. लोक लोक बोलती भिकारी तरी अधिक प्रेमा धरी. निश्चय बाणे अंतरी तो सत्वगुण. अंतरी स्फूर्ती स्फुरे स्वस्वरूपी तर्क भरे. नष्ट संदेह निवारे तो सत्वगुण. शरीर ना शरीर लावावे कारणी साक्षेप उठे अंतकरणी. सत्वगुणाची करणी ऐसी असे. शांती धर्म आणि दया निश्चय उपजे जया. सत्वगुण जाणावा तया अंतरी आला. आले अतीत अभ्यागत आले अतीत अभ्यागत जाऊ नेदी जो भुकिस्त. येथा न भक्तिदान तो सत्वगुण. तडी तडी तापडी दैन्यवाने आले आश्रमाचेनी गुणे. तया लागी स्थळ देणे तो सत्वगुण. आश्रमी अन्नाची आपदा परी विमुख नव्हे कदा. शक्ती नसार दे सर्वदा तो सत्वगुण. जेणे जेणे जिंकली रसना तृप्त जयाची वासना. समास नाही समजू शकेना. तृप्त जयाची वासना जयास नाही कामना तो सत्वगुण. होणार तैसे होत जात प्रपंची झाला आघात. डळमळीना ज्यांचे चित्त तो सत्वगुण. एका भगवंता कारणे सर्व सुख सोडिले जेणे. केले देहाचे सांडणे तो सत्वगुण. विषयी धावे वासना परी तो कदा डळमळीना. ज्यांचे धारिष्ट चळेना तो सत्वगुण. देह आपदेने पीडला क्षुधे तृष्णे तृषेने ओसावला. तरी निश्चयो राहिला तो सत्वगुण.
श्रवण आणि मनन निज ध्यासे समाधान. शुद्ध झाले आत्मज्ञान तो सत्त्वगुण. जयास अहंकार नसे नैराश्यता विलसे. जयापासी कृपा वसे तो सत्त्वगुण. सकळांशी नम्र बोले मर्यादा धरून चाले. सर्वजन तोषविले तो सत्त्वगुण. सकळ जनासी आर्जव नाही विरोधास ठाव. परोपकारी वेची जीव तो सत्त्वगुण. आपकार्याहून जीवी परकार्यसिद्धी करावी. मरोन कीर्ती उरवावी तो सत्त्वगुण. पराव्या पराव्याचे दोषगुण दृष्टीस देखे आपण. समुद्राऐसी सांठवण तो सत्त्वगुण. तीच उत्तर साहणे प्रत्युत्तर न देणे. आला क्रोध सावरणे तो सत्त्वगुण. अन्यायेविण फजिती अन्यायेविण गांजिती नाना परी पीडा करीती. तितुकेही सातवी चित्ती तो सत्त्वगुण. शरीर शरीर शरीरे घीस साहाणे दुर्जनासी मिळोन जाणे. निंदकास उपकार करणे तो सत्त्वगुण. मन भलतीकडे धावे ते विवेके आवरावे. ते विवेके आवरावे. इंद्रिये दमन करावे तो सत्त्वगुण. सत्क्रिया आचरावी असत्क्रिया त्यागावी. वाट भक्तीची धरावी तो सत्त्वगुण. जया आवडे प्रातस्नान आवडे पुराण श्रवण. नाना मंत्री देवतार्चन करी तो सत्त्वगुण. पर्वकाळी अति सादर वसंत पूजेस तत्पर. जयंत्याची प्रीती थोर तो सत्त्वगुण. विदेशी मेले मरणे तयास संस्कार देणे. अथवा सादर होणे तो सत्त्वगुण. कोणी एकास मारी तयास जाऊन वारी. जीव बंधन मुक्त करी तो सत्त्वगुण. लिंगे लाखोली अभिषेक नाना स्मरणी विश्वास. देवदर्शनी अवकाश तो सत्त्वगुण. संत देखोनी धावे परमसुख हेलावे. नमस्कारी सर्व भावे तो सत्त्वगुण. संत कृपा होय जयास तेणे उद्धरिला वंश. तो ईश्वराचा अंश सत्वगुणे. सन्मार्ग दाखवी जना जो लावी हरिभजना. ज्ञान शिकवी अज्ञाना तो सत्वगुण. आवडे पुण्यसंस्कार प्रदक्षिणा नमस्कार. जया राहे पाठांतर तो सत्वगुण. भक्तीचा हव्यास भारी ग्रंथसामग्री जो करी. धातुमूर्ती नाना परी पूजी तो सत्वगुण. झळफळीत उपकरणे माळा गवाळी आसने. पवित्रे सोज्वळे वसने तो सत्वगुण. परपीडेचे वाहे दुःख परसंतोषाचे सुख. वैराग्य देखोन हरिख मानी तो सत्वगुण. परमभूषणे भूषण परमदूषणे दूषण. परमदुःखेसी ने जाण तो एक सत्वगुण. आता असो हे बहुत देवी धर्मी ज्यांचे चित्त. भजे कामना रहित तो सत्वगुण. ऐसा हा सत्वगुण सात्विक संसार सागरी तारक. येणे उपजे विवेक ज्ञानमार्गाचा. सत्वगुणे भगवत भक्ती सत्वगुणे ज्ञानप्राप्ती. सत्वगुणे सायुज्य मुक्ती पाविजेते. ऐसी सत्वगुणाची स्थिती स्वल्प बोलिले यथामती. सावध होऊन श्रोती पुढे अवधान द्यावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे सत्वगुणनाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद् दासबोध दशक दुसरा मूर्खलक्षणनाम समास आठवा सद्विद्यानिरूपणनाम. श्रीराम समर्थ. ऐका सद्विद्येची लक्षणे परमशुद्ध सुलक्षणे. विचार घेता बळेची बाणे सद्विद्या अंगी. सद्विद्येचा जो पुरुष तो उत्तम लक्षणी विशेष. त्याचे गुण ऐकता संतोष परम वाटे. भाविक सात्विक प्रेमळ शांती दया शांती क्षमा दयाशीळ. लीन तत्पर केवळ अमृतवचनी. परमसुंदर आणि चतुर परमसबळ आणि धीर. परमसंपन्न आदी उदार आणि उदार अतिशयसी. परमज्ञाता आणि भक्त महापंडित आणि विरक्त. महातपस्वी आणि शांत अतिशयसी. वक्ता आणि नैराशता सर्वज्ञ आणि सादरता. श्रेष्ठ आणि नम्रता सर्वत्रांसी.
राजा आणि धार्मिक शूर आणि विवेक. तारुण्य आणि नेमक अतिशयेसी. वृद्धाचारी कुळाचारी युक्ताहारी निर्विकारी. धन्वंतरी परोपकारी पद्महस्ती. कार्यकर्ता निराभिमानी गायक आणि वैष्णवजनी. वैभव आणि भगवद्भजनी अत्यादरे. तत्त्वज्ञ आणि उदासीन बहुश्रुत आणि सज्जन. मंत्री आणि सगुण नीतिवंत. साधू पवित्र पुण्यशीळ अंतर्शुद्ध धर्मात्मा कृपाळ. कर्मनिष्ठ स्वधर्मे निर्मळ निर्लोभ अनुतापी. गोडी आवडी परमार्थप्रीती सन्मार्ग सत्क्रिया धारणा धृती. श्रुती स्मृती लीळा युक्ती स्तुती मती परीक्षा. दक्ष धूर्त योग्य तार्किक सत्य साहित्य नेमक भेदक. कुशळ चपळ चमत्कारिक नाना प्रकारे. आदर सन्मान तारतम्य जाणे प्रयोग समय प्रसंग जाणे. कार्याकारण चिन्हे जाणे विचक्षणा बोलिका. सावध साक्षेपी साधक आगमनिगम शोधक आगम निगम शोधक. ज्ञानविज्ञान बोधक निश्चयात्मक. पुरश्चरणी तीर्थवासी दृढव्रती कायाक्लेशी. उपासक निग्रहासी करू जाणे. सत्यवचनी शुभवचनी कोमळवचनी एकवचनी. निश्चयवचनी सौख्यवचनी सर्वकाळ. वासनातृप्त सखोल योगी भव्य सुप्रसन्न वीतरागी. सौम्य सात्त्विक शुद्धमार्गी निष्कपट निर्व्यसनी. सुघड संगीत संगीतगुणग्राही अनापेक्षी लोकसंग्रही. आर्जव सख्य सर्वही प्राणिमात्रांसी. द्रव्यशुची दाराशुची न्यायशुची अंतरशुची. प्रवृत्तिशुची निवृत्तिशुची सर्वशुची निःसंगपणे. मित्रपणे परहितकारी वाग्माधुर्य परशोकहारी. सामर्थ्यपणे वेत्रधारी पुरुषार्थे जगन्मित्र. संशयछेदक विशाळ वक्ता सकळ क्लृप्त असोनी श्रोता. कथा निरूपणी शब्दार्था जाऊच नेदी.
विवादरहित संवादी संगरहित निरुपाधी. दुराशारहित अक्रोधी निर्दोष निर्मत्सरी. विमळ ज्ञानी निश्चयात्मक समाधानी आणि भजक. सिद्ध असोनी साधक साधनरक्षी. सुखरूप संतोषरूप आनंदरूप हास्यरूप. ऐक्यरूप आत्मरूप सर्वत्रांसी. भाग्यवंत जयवंत रूपवंत गुणवंत. आचारवंत क्रियावंत विचारवंत स्थिती. यशवंत कीर्तिवंत शक्तिवंत सामर्थ्यवंत. वीर्यवंत वरदवंत सत्यवंत सुकृती. विद्यावंत कळावंत लक्ष्मीवंत लक्षणवंत. कुळवंत शुचिश्चमंत बळवंत दयाळू. युक्तिवंत गुणवंत वरिष्ठ बुद्धिवंत बहुधारिष्ठ. दीक्षावंत सदा संतुष्ट निःस्पृह वीतरागी. असो ऐसे उत्तम गुण हे सद्विद्येचे लक्षण. अभ्यासाया निरूपण अल्पमात्र बोलिले अल्पमात्र बोलिले. रूपलावण्य अभ्यासिता नये सहज गुणास न चले उपाये. काही तरी धरावी सोये आगंतुक गुणाची. ऐसी हे सद्विद्या बरवी सर्व त्रापांसी असावी. परी विरक्त पुरुषे अभ्यासावी अगत्यरूप. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे सद्विद्यानिरूपणं नाम समास आठवा.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.